नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला भाग. पुढील भागामध्ये आजी मनीषाला पकडण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती काय हाती लागत नाही. आता आजी खूप आरडाओरडा करते. लाली गोपाळला म्हणते, काय हो, तुमच्याकडं नव्हतं आलं ना कुणी? आजी म्हणते, अगं त्याला काय विचारते, त्याच्याकडंच आलं असणार, मला माहिती आहे ना, खाली मुंडी आणि पाताळ धुंडी अशी अवस्था आहे मुडद्याची. गोपाळ म्हणतो, अहो तुम्ही माझं काय नाव घेताय, मी रात्रभर घरातच झोपलो होतो. श्यामल कपडे धुवायला लागते आणि तिला सुधाकरची वर्दी सापडते. ती मोठ्याने ओरडायला लागते, वर्दी वर्दी. सगळेच पळत येतात. सुधाकर म्हणतो, काय झालं का बोंबलायला? ती म्हणते, अहो तुमची वर्दी. तर म्हणतो, बघितलं का, स्वतःनी धुवायला घेतली आणि मी मात्र घरभर शोधित होतो. रणजी म्हणते, श्यामे तूच टाकली असणार. श्यामल म्हणते, खरंच मी नाही टाकली. तेवढ्यात फुलाबाई म्हणते, कपड्यामध्ये नव्हती, मी बघितलं. श्यामल म्हणते, बघितलं का? नुरवाजी म्हणते, अगं त्या मुडद्याचं काम झाल्यानंतर त्यांनीच टाकली असेल धुवायला, आणि तुम्ही घ्या एकमेकावर नावं. फुलाबाई म्हणते, झालं का तुम्हाला माझ्या गोपाळचं नाव घेतल्याशिवाय तुमचं काही दिवस जात नाही. ती तानाताना आत जाते. रणजी आपाला म्हणते, आणि यांना माझ्या पोराचं. नरुआजी म्हणते, यांचं घर लुटून येईन आणि खुणं पडतील ना, मग येतील माझ्याकडं बोंबलत. ती बाहेर जाऊन बसते. तेवढ्यात लाली येते. आजी म्हणते, लाले तू त्या मुडद्याकडं लक्ष ठेव. लाली म्हणते, आजी तुम्ही सांगितल्यापासून मी त्यांच्यावरच लक्ष ठेवलं. आजी म्हणते, हां गं असं. तेवढे सुधाकर जायला लागतो. त्याची गाडीच चालू होत नाही. त्याचा मुलगा ओरडायला लागतो, पप्पा खटारा आहे खटारा, आणू का भंगारवाल्याला बोलून? सुधाकर म्हणतो, तू गपरे. तेवढ्यात गोपाळ येतो. लाली म्हणते, भाऊजी यांच्यासोबत जा ना, यांच्या गाडीवर. गोपाळ मनात म्हणतो, हिचं काय करू मी, एकतर त्या मनीषाला भेटायला मला आधीच उशीर झाला आहे, ती जर रागात निघून गेली ना माझी वाट लागणार. सुधाकर म्हणतो, त्याच्याबरोबर जाण्यापेक्षा मी आज जातच नाही. गोपाळ म्हणतो, दादा हे बरोबर आहे. तेवढे ताप्पा ओरडतात, ए सुद्या जा त्याच्याबरोबर, एकाच घरात राहता मग बरोबर जायला काय होतंय. सुधाकर म्हणतो ठीक आहे आणि गोपाळसोबत जातो. आजी आणि लाली बोलत असतात. तेवढ्यात गंगा येते. लाली म्हणते, काय हो तुम्ही नव्हता ना रात्री? गंगा हसून म्हणते, मै आती तो भागती क्यू? आजी म्हणते, नाही नाही ह्या नव्हत्या. अहो तुम्हाला काय सांगायचं, ती चाकाची बॅग घेऊन आली होती. मी त्या सटवीला धरायचा लय प्रयत्न केला पण सुटली. आता गंगा ओळखते ती मनीषाच होती. गोपाळ दुकानावर विचार करतो, अरे त्या मनीषाला भेटायला जायचं. चावाल्याला सांगतो दुकानाकडे लक्ष द्यायला. तेवढ्यात माधुरी येते आणि म्हणते, काय रे गोपाळ, लग्न झालं म्हणून बोलायचं पण नाही वे. तुझ्यासाठी एवढा त्याग केला, त्याचं तुला काहीच नाही. गोपाळ मनात म्हणतो, हिलाच सांगतो दुकानाकडं लक्ष द्यायला. आणि म्हणतो, तसं नाही गं माधुरी, खरं तर मला तुझ्याशीच लग्न करायचं होतं. तू काय त्याग केला हे मला चांगलंच माहिती आहे, पण त्या लालीसोबत गडबडीत लग्न झालं आणि जसं घाईघाई लग्न झालं ना तशीच ती घाईघाई जाणार. माधुरी म्हणते, खरंच? तो म्हणतो, खरंच. तिचे केस बाजूला करत म्हणतो, माधुरी माझं एक छोटंसं काम होतं. ती म्हणते, सांग की. तो म्हणतो, काही नाही, मी येईपर्यंत दुकानाकडे लक्ष ठेवायचं होतं. ती म्हणते, एवढंच ना, जा. तो जायला लागतो. लाली दारात उभी असते. तो आता घाबरून विचारतो, तुम्ही इथं? पण लाली माधुरीला म्हणते, ए तू काय करते आमच्या दुकानात? माधुरी म्हणते, हे विचारणारी तू कोण आहेस? लाली आता गोपाळा बाजूला ढकलते आणि म्हणते, ह्या दुकानाची मालकीन, चल बाहेर निघ चल. गोपाळ म्हणतो, अहो तुम्ही काय करताय दुकानात, जा घरी. लाली म्हणते, मी तुम्हाला सांगते ते नंतर, पण ही पोरगी आपल्या दुकानात नाही पाहिजे आणि दुकानातच नाही, तुमच्या आसपास पण नाही दिसायला पाहिजे. माधुरी म्हणते, दिसणार काय करणार आहेस तू? आमचं लगीन ठरलं होतं तुझ्या आधी, तू मध्ये आली, तू घुसलीस घरात. लाली म्हणते, ठरलं होतं, झालं तर नाही ना? माझं लग्न झालं यांच्याशी. गोपाळ आता घड्याळ बघतो. लाली बोट करत म्हणते, आता तू लांब राहायचंस, यांच्या आसपास पण भिरकायचं नाही हा, नाहीतर तुझे हातपाय तोडून ठेवील, लक्षात ठेव, माझ्या इतकं वाईट कुणी नाही हा. गोपाळ मनात विचार करतो, काल रात्रीपासनं हिच्या अंगात काय शिरलंय काय माहिती. माधुरी तिचा हात खाली करत म्हणते, लगीन झालं गोपाळशी म्हणून लय माज दाखवू नकोस, नाही तुला गोपाळच्या घरातून बाहेर काढलं ना तर बघ. लाली तिचा हात पिरगळत म्हणते, मला बाहेर काढणार, मला बाहेर काढणार. माधुरी म्हणते, सोड मला. लाली म्हणते, मला बाहेर काढणार. ती आता माधुरीला बाहेर ओढत नेते. गोपाळ म्हणत असतो, ओ लाली सोडा तिचा हात. जित्या म्हणतो, अरे गोपाळ हे काय डाउनलोडिंग आहे? माधुरीचे वडील म्हणतात, ए हात सोड माझ्या पुरीचा. लाली तिला म्हणते, कळलं का मी काय करू शकते ते? ती आता धिंगाणा घालते. माधुरीचे वडील येतात आणि म्हणतात, माधुरी चल घरी, अगं आता गोपाळचं लग्न झालं. मग या लोकांना म्हणतो, अय काय तमाशा आहे, जा. आणि वहिनी तुमच्या अंगात भूत आलं की काय? लाली तिरक्या नजरेने बघते, तो पण पळून जातो. गोपाळ मनात म्हणतो, आता नाही बाहेर जाता येणार, नाहीतर हिला संशय येणार. लाली म्हणते, काय बाहेर निघालात? तो म्हणतो, नाही. आणि ओ जा ना घरी, तुमचे कामं करा. लाली म्हणते, नाही, मी आता इथंच बसणार. असेच आणि अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.